सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
तालुक्यातील वाघळी येथील मनीषा भाऊसाहेब मोहिते यांच्या शेतातील हा लोंबकलेला विद्युत तार शेतकरीच्या म्हणण्यानुसार साधारणतः 2 ते 3 वर्षांपासून लोंबकलेला आहे. वायरमन कर्मचारी यांना शेतकरीने वारंवार सांगून अजिबात हा तार वायरमन कर्मचारी वर करत नाही. जर येथे चुकून शेतकरी, प्राणीमात्रा, मजूर वर्ग यांचा स्पर्श चुकून झाला तर मृत्यूही होऊ शकतो. हा तार जमिनीच्या अवघ्या 1 ते 1.5 फुटांच्या अंतरावरच लोंबकलेला आहे. चाळीसगावचे महावितरण कर्मचारी हे गावात मीटरमधले झोल नेहमी बघत असतात, पण शेतकऱ्याच्या शेतातील लोंबकलेले विद्युत तार, वाकलेले पोल, उघड्या असलेल्या फ्यूज पेट्या यांना हे अजिबातच दिसत नाहीत. जर येथे कोणाचा जीव गेला तर याला जबाबदार चाळीसगावचे सर्व महावितरण कर्मचारी साहेब हेच जबाबदार राहतील. यांची महावितरण सर्व कर्मचारी यांनी नोंद घ्यायला पाहिजे. या शेतातील तार तात्काळ महावितरण कर्मचारी यांनी जर तार वर उचलून काम केलं नाही तर चाळीसगावचे महावितरण विभाग व स्थानिक वायरमन सर्वस्वी जबाबदार राहतील. जागर जनस्थानसाठी सोजीलाल हडपे, चाळीसगाव.